Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वडकी येथे गायत्री अखंड दीप ज्योत 100 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल हरिद्वार येथून निघालेली गायत्री कलश रथयात्रा वडकी येथे दिनांक 14 मे 2025 रोजी आगमन झाले. यावेळी गुरुदेव सेवा मंडळ वडकी व डॉक्टर किशोर कारिया तसेच केतन ठक्कर परिवार यांनी रथयात्रेचे स्वागत केले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गाने रथयात्रा प्रदक्षिणा पूर्ण करून मंडपात आली. त्यानंतर कलशपूजन, हवन, यज्ञ, दीपपूजन, आरती करण्यात येऊन महाप्रसाद करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक, रुक्मिणी महिला भजन मंडळ, बजरंग महिला भजन मंडळ, गोरोबा काका भजन मंडळ, ज्ञानाई भजन मंडळच्या महिला कलशधारी मुली हजर होत्या. गावातील सर्व महिला भजन मंडळ वडकी आणि श्री गुरुदेव सेवा मंडळ वडकी गुरुदेव कार्यकर्ते यांनी रथयात्रेचे यशस्वीपणे आयोजन करून कार्यक्रम पार पडला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.